श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा अध्याय सतरावा. हिरण्यकश्यपु व हिरण्याक्ष यांचा जन्म. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, ब्रह्मदेवाने सांगितलेले कारण श्रवण करून सर्वही देव निशंक झाले आणि स्वर्गलोकी परत आले. आपल्या अपत्यापासून देवांना उपद्रव होणार असे मनात घोकीत असलेल्या साध्वी दितीला शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर दोन जुळे मुलगे झाले. तेव्हा जगाला अतिशय भय उत्पन्न करणारे असे उत्पात स्वर्ग, भूमी व अंतरिक्ष यामध्ये अनेक झाले. गायी भयभीत होऊन रक्तस्राव करू लागल्या. मेघापासून पुवाची वृष्टी होऊ लागली. देवमूर्ती रडू लागल्या व वाऱ्याशिवाय वृक्ष उलथून पडू लागले. हे उत्पात अवलोकन करून ब्रह्मपुत्र सनकादिकांशिवाय त्यातील तत्व न जाणणारे सर्वही प्रजाजन भयभीत झाले व जगत्प्रलय होत असल्याचे मानू लागले. इकडे वज्रतुल्य देहांनी युक्त असलेले ते आदिदैत्य दितिपुत्र पर्वराजांप्रमाणे वृद्धिंगत झाले आणि प पदक्षेपामुळे ते वारंवार पृथ्वी कंपित करू लागले. त्या जुळ्या मुलांपैकी कश्यपाच्या देहापासून प्रथम ज्याची गर्भधारणा झाली होती त्याचे नाव हिरण्यकश्यपु व दितीला जो प्रथम झाला त्याचे नाव हिरण्याक्ष ठेवले गेले. ब्रह्मदेवाच्या वरामुळे उन्मत्त झालेल्या हिरण्यकश्यपूने त्रैलोक्य स्वाधीन करून घेतले. हिरण्याक्ष सदैव मोठ्या भावाच्या इच्छेप्रमाणे वागत असे. रणभूमीच्या शोधात फिरत फिरत तो जेव्हा स्वर्गात गेला त्यावेळी त्याला पाहून गरुडाला भ्यायलेल्या सर्पाप्रमाणे देव भयभीत होऊन लपून बसले. तेव्हा तो महाबलाढ्य हिरण्याक्ष जलक्रीडेसाठी मत्तगजाप्रमाणे अगाध व भयंकर गर्जना करणाऱ्या समुद्रामध्ये प्रविष्ट झाला. तेव्हा वरुण सैनिक त्याने उपद्रव न देताही भयभीत होऊन दूर पळून गेले. अनेक वर्ष समुदाय लोटेपर्यंत ते मोठमोठ्या लाटा लोखंडी गदेने ताडण करीत समुद्र संचार करीत करीत वरुणाच्या विभावरी नामक नगरीत प्रविष्ट झाला व वरुणाला म्हणाला, हे महाराज, आपण माझ्याशी युद्ध करावे. जगातील सर्व दैत्य दानवांना जिंकून आपण पूर्वी राजसूय यज्ञ केला आहे. याप्रमाणे हिरण्यक्षाने पराकाष्ठेचा उपहास केला असतानाही वरुणाने विवेकाने क्रोध दाबून टाकला व त्याला म्हणाला, अरे, आम्ही आता स्वस्थ बसलो आहोत. तुझ्यासारख्या युद्धनिपुण पुरुषाशी युद्ध करायला पुराण पुरुष विष्णूच सर्वथा योग्य आहे. तेव्हा तू त्याच्याकडे जा. सज्जनावर अनुग्रह करण्याच्या इच्छेने तुझ्यासारख्या दुष्टांचा नाशाकरिता जो अनेक रूपे धारण करीत असतो त्या वीर विष्णुप्रत प्राप्त होता क्षणी तुझा गर्व नाहीसा होईल व श्वानांनी परिवेष्टित होऊन तू रणांगणामध्ये पडशील.
श्रीमद्भागवतातील तृतीय स्कंदातील सतरावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.